हाय, हॅलो, नमस्कार.
सगळे कसे आहेत?
कसे आहे तुम्ही भावांनो? आज आपण लय म्हणजे लय खुश आहे.
कालच झाले 1000 subscribe पूर्ण, पण हे कामावर गेलते म्हणून काही हे केलं नाही, व्हिडिओ बनवला नाही. तर मग आज बनवित आहे.
आपण एक छोटाशी पार्टी ठेवली. पार्टीसाठी आपला छोटा
ओम बसलाय बघायचा.
कोट घालून बसला. हे बघ. भावांनो, आज मग लय खुश आहे मी, लय.
तुमच्या सपोर्टमुळे सगळं.
हे सगळं श्रेय तुमच्यामुळे झालंय. परत एकदा तुमच्या मनापासून मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
चॅनलला असा सपोर्ट ओम, तू पण बोल.
ओम, तू पण म्हण. दीदी पण आहे बघा, तिथं बसली आहे. ये दीदी, इकडे आली तर.
नमस्कार.
गॅस बंद केलास का भैया? हा.
चॅनलला सपोर्ट
सपोर्ट केल्या म्हणून आम्ही आता रोज बनवत जाऊ आता व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ पण, मोठे पण.
असंच चॅनलला सपोर्ट
सपोर्ट करा आणि आम्ही दोघं पण काम करून बनवता बरं.
करून व्हिडिओ तुम्ही सपोर्ट केला.
येईन हे रिक्षा चालतच मी पण कामाला जाते.
नाही, कंपनीत मी काम करते.
हा.
आणि युट्यूब.
ओम शाळेला जातोय हे म्हणत होते, पण काल केक आणा.
केक आणा, केक आणा.
तर काल काय वेळ भेटला नाही. आज आणलेत बघा जाऊन कामावून येऊन. बारका भाऊ पण आलता, तर त्याला जायचं होतं गावाला, मग त्यानं गेला गावाला बघा, त्याची गाडी होती. केक कापा बनत होता आता.
तेव्हा लगेच म्हणजे त्याला गावाला जायचं होतं आणि मी केक आणला, तर मला म्हणला द्या लगेच कापा. मग आम्हाला एक
हा, लगेच द्या म्हणून त्याला जायचं होतं गावाला, मग लगेच येऊन गेलं बघा. त्याला आता आणलेत केक, पोरांची बी लई हे होती.
इच्छा होती आणि आम्ही या मनातून आता एवढं भारी वाटायला पण नाही का?
हा, असं सपोर्ट करा.
आणि तुम्ही अजून ह्याच्यापेक्षा बेस्ट व्हिडिओ बनवण्याची आम्ही पूर्ण प्रयत्न
आणि डान्स ते मला तर काय जमणार नाही, ते आधीपासूनच करते, समजून घ्या बहिणीला.
करू. नाचितो आता.
मी बी डान्स करणार आता. का हाय मग दुनिया सगळं काय न्यायचंय बरं, खुश राहूनच राह काय वय.
आम्ही दिवसभर केलेलं काम आहे पूर्ण विसरून जाऊन एकदम फ्रेश वाटते आम्हाला बी. आमचा एक शौक पूर्ण झालाय आणि त्यातून तुम्हाला थोडासा हसवण्याचा प्रयत्न चालू आहे. असाच सपोर्ट
आणि दिवस कवा चाललेत काय नाही असं काही कळच ना झाले बघा. आणि आले की
आमचं तर काय म्हणजे नाही का, जवळचे कोणी पाहुणे जेवढं जीव लावत नाही तेवढं तुम्ही लावलाय, आम्हाला खरंच भारी वाटाले. आणि यूट्यूब फॅमिली हेच आमची खरी फॅमिली आहे आणि हेच खरं आमचे, हेच तुम्हीच आमचे पाहुणे बी आहे, आमचे मायबाप बी आहे आणि सगळंच आहे. असं सपोर्ट ठेवा.
आणि रोज आता काढत जाऊता मग है का नाही बनवता?
दररोज दररोज असंच तुम्हाला फक्त कमेंटमध्ये सांगा कोण्या टाईप.
हा, फक्त सपोर्ट करा आम्हाला, काय नाही तेवढं.
हा, आणि मोबाईलवर बनवत आहो, आपल्यापाशी साधा मोबाईल आहे, कुठला काही टेक्नॉलॉजी नाही, कॉम्प्युटर
पण नंतरला बघू पुढे चालून लय हे झाले की.
त्यातून मी तुम्हाला मोबाईलवर बनवून हसवण्याचा प्रयत्न करू. असा सपोर्ट ठेवा. चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या, लाईक करा आणि केक खायला या.
केलं तर करून घ्या आणि केक खायला पण या.
आणि
असं प्लेट मध्ये काढून घेऊ की.
आणि
प्लेट खालूनच आहे.
थांब थांब ओम, काय होईना चालू असलं बोल.
वा,
हे बघा भावा,
अरे
लय खाया लय आवडते केक.
ओम पहिलंच काढायला बघा. अजून सपोर्ट करा, अजून मोठा तुम्हाला पण आणता म्हणत.
हा, हे बघा, हे असं आणलाय आपण केक.
दिलवाला केक
छोटासा केक
हे बघा छोटासा केक.
लय भारी बनलाय.
आणि शून्यातून 1000 सबस्क्राईब करणार जेवढे झाले हे सगळे तुमच्यासाठी,
ए चाकू चाकू चाकू
तुमच्यामुळं.
तुमच्यामुळे झाले. असं चॅनलला सपोर्ट ठेवा भावांनो.
हा ठेवायचं.
बाहेर लावा ना.
हे दीदी आहे बघ आपली.
चला मग आपण पाठ ढंगडा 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 डान्स. लय लय म्हणजे लय खुशी खुशीचा मोसम.
एक डान्स मारा तर जपना भय तिकडे तिकडल्या साईडला डान्स.
मी करतो चालू.
हा हा कापतो ओम, असं केक कापाय.
चला कापा.
मी हे खातो.
हा
हा, ओम लागेल
धरा.
मग तुमचं युट्यूब चॅनल आपण
युट्यूब फॅमिलीला पण तुमच्यासाठी पण केक आहे, या तुम्ही पण
लवकर
दीदीसाठी. ओम ये रे भैया,
केक कापतो.
धर रे भैया.
मी खाणार.
अरे या भावा बहिणींनो सर्वांनी या केक खायला.
चला चला केक घेऊन जावा. मम्मी दोरा काढू का? दोरा यायला नका.
इकडून
मुश्किल है सफर में संदेशा तेरी.
हो
वाला केक घेणार. मला मोठं वाला पीस पाहिजे आहे.
भाकरी झाल्यात, आता भाजी करायची.
एवढं मोठं कोणाला आहे?
होय का नाही?
मी एवढं मला देणार.
सबस्क्राईब.
अरे मी
यो.
घे तुला. ये दीदी, खाय.
चम्मच चम्मच.
Subscribe
ओय, तुझं काय?
खाय की तिथं भया.
जेवणी खालीच ना. स्वतः पडा. स्वतः पण खायला.
हा हा.
बघा, असं झाला बघा थोडस हे.
असा केला आपण सेलिब्रेशन आणि छोटस. आणि परत तुमचे एकदा धन्यवाद. आणि आता आपण आज संडे असल्यामुळं ऑलरेडी संडेला तर आपण चिकन मटन बनवता, पण आज आम्ही चिकन आणले.
चिकन आणते
चला मग आम्ही या जेवण करायला भावांनो.
तुम्ही पण या जेवण करायला.
आणि व्हिडिओ आमचं छोटंसं सेलिब्रेशन कसं वाटलं ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
नवीन कोणी आलं असलं तर
आणि नवीन तुम्ही पण युट्यूबर जो कोणी नवीन असेल त्याला पण माझ्यातर्फे शुभेच्छा.
आम्ही पण सपोर्ट करत जाऊ, कमेंट करत जा.
त्याला पण एक छोटीशी कमेंट टाका भाऊ, आपणच एकमेकाला परिवार आहे. जसं तुम्ही मला सपोर्ट केलं, एक सबस्क्राईब करा आणि त्यात फक्त एक लाईक करून एक कमेंट टाका.
तसं तुम्हाला पण आम्ही करू.
मी 100% तुम्हाला सबस्क्राईब करा. आपला जेवढा मोठा परिवार होईल, यूट्यूब आपला एक फॅमिली जेवढे मोठे होईल तेवढं मला चांगलं वाटेल. तुम्ही मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करू.
आम्ही पण
आणि हे छोटंसं सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. परत एकदा तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
चला जेवण करायला या, चिकन बनवलंय.
चिकन जेवण करायचे बघा.
आता आम्ही जेवू. आणि
जेवण काय झालं नाही आमचं, ते आधी पहिलं केक कापून घेतलं.
चला, बाय बाय.